Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. दक्षिण भारतात सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळख असलेल्या अश्वयात्रेला सुरुवात झाली असून या यात्रेची 400 वर्षाची परंपरा आहे. या यात्रेमध्ये अश्वप्रेमी हे आपले अश्व पारंपरिक पद्धतीने घेऊन येतात. त्यातच डोईफोडे बंधू यांचे अश्व दाखल झाले असून ते पाहण्यासाठी यात्रेमधील भाविक भक्त व नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. हे अश्व वेगवेगळ्या प्रजातीचे असून या अश्वांची एक वेगळीच ओळख आहे. मारवाडी, सिद्ध, काठेवाड या प्रजातीचे घोडे सध्या यात्रेत दाखल झाले आहेत. या यात्रेमध्ये सर्व जाती प्रजातीचे अश्व पाहायला मिळतात. महाराष्ट्रासह इतर राज्यातून अश्व यात्रेमध्ये दाखल होतात. अकोल्यात गार्डन क्लब व महाबीज यांच्या संयुक्त विद्यमानाने दरवर्षी पुष्प प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येतं. तर यावर्षीही हे आयोजन करण्यात आलं असून या पुष्प प्रदर्शनाचे हे 51वं वर्ष आहे. यामध्ये विविध प्रकारची गुलाबाची फुले आणि बोनसाईची झाडं सर्वांचं आकर्षण ठरली आहे. तर यामध्ये सर्वात आकर्षण ठरलं आहे ते म्हणजे सूर्यफूल, कारण आता दुर्मिळ होत चाललंय सूर्यफूल हे या प्रदर्शनामध्ये दिसून येत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या वक्तव्याविरोधात तसेच परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण याचा निषेध करण्यासाठी सुधागड परळी बाजारपेठ येथे आज आक्रोश मोर्चा काढण्यात आला. संपूर्ण देशात ठिकठिकाणी आंबेडकरी अनुयायी रस्त्यावर उतरून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करत आहेत. अमित शहांनी संपूर्ण देशाची माफी मागावी तसेच परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या बांधवाची पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली असे म्हणत त्यांच्या मारेकऱ्यांना कोठडीची शिक्षा व्हावी अशी मागणी यावेळी उपस्थित परळी विभागातील भीम अनुयायी व बहुजन समाज बांधवांनी केली आहे. मागील काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये थंडीचा जोर वाढल्याचं पाहायला मिळतंय. याचा परिणाम सुक्या मेव्याच्या दरावर झालाय. ग्राहकांमधून सुक्या मेव्याला मागणी वाढल्याने दर वाढलेत. यावर्षी सुरुवातीला सुक्या मेव्याचे दर स्थिर होते, मात्र उत्पादन आवक घटल्याने खोबरे गोडंबी आणि काजूच्या दरात गतवर्षीच्या तुलनेत वाढ झाली आहे. तर सध्या बदामाचे दर स्थिर आहेत. गोडंबीची आवक कमी झाल्याने दर वाढलेत. 700 रुपये किलोने विकल्या जाणाऱ्या गोडंबीचे दर 1500 रुपयापर्यंत पोहोचल्यात. सुके खोबऱ्याचे दर 240 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचलेत. काजूच्या दरात 200 ते 300 रुपयांची वाढ झाली आहे. इतर सुक्या मेव्यांच्या दरात सुद्धा वाढ झाल्याचं विक्रेत्यांनी सांगितलंय. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात न्याय मिळण्यासाठी काल बीडमध्ये मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये नागरिकांसह सर्व पक्षीय नेते सहभागी झाले होते. या दरम्यान जितेंद्र आव्हाड यांनी भाष्य केलंय. त्यानंतर त्यांचा एक व्हॉट्सअप चॅट सगळीकडे व्हायरल झाली आहे. यात एकेरी शब्दात अजित पवार, धनंजय मुंडे यांचा उच्चार करण्यात आला होता. याचा तीव्र निषेध करण्यासाठी धनंजय मुंडेंच्या समर्थकांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आबरू नुकसानीचा दावा करत पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. त्याचबरोबर दलित समाज बांधवांबाबत जितेंद्र आव्हाड यांचे जे व्हॉट्सअप चॅट व्हायरल झाले याबाबत आव्हाड यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. बेलभंडाऱ्याची उधळण, येळकोट येळकोट जय मल्हार जयघोष करत नांदेड जिल्ह्यातील माळेगाव श्री क्षेत्र खंडोबा यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. दक्षिण भारतात माळेगावची ही यात्रा प्रसिद्ध आहे. लाखो भाविक यात्रेला येतात. कुत्रे, मांजर यापासून ते घोडे, उंट अशा पाळीव प्राण्यांचा या यात्रेत बाजार भरतो. या यात्रेचे नियोजन जिल्हा परिषदेच्या वतीने करण्यात आले. तसेच कला महोत्सव, लावणी महोत्सव, कृषी प्रदर्शन, कुत्र्यांची दंगल यासह विविध कार्यक्रमाचे या निमित्ताने आयोजन करण्यात येते. 29 डिसेंबर ते 5 जानेवारीपर्यंत यात्रा चालणार असून खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी यात्रेत लाखो भाविक सहभागी झाले असतात. 29 डिसेंबर ते 5 जानेवारीपर्यंत ही यात्रा चालणार असून खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी यात्रेत लाखो भाविक सहभागी होत असतात. आमदार प्रताप पाटील चिखलीकर व आमदार आनंद पाटील बोंढारकर यांनी आज यात्रेला भेट देत दर्शन घेतलं. नवी मुंबई उलवे येथे आंतरराष्ट्रीय विमानतळावर वायुदलाचे C-295 आणि सुखोई 30 या विमानाच्या यशस्वी लँडिंगनंतर पहिले प्रवासी विमान उतरले आहे. सुरक्षा प्राधिकरणाचे परीक्षण अधिकाऱ्यांसह दिल्लीहून पहिले विमान लँडिंग झाले.
त्यानंतर तेच परीक्षण अधिकाऱ्यांचे पथक मुंबईहून उडणाऱ्या इंडिगो एअरलाइन्सच्या प्रवासी वाहतूक विमानातून प्रवास करत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरले आहेत. यशस्वी लँडिंग झाल्यानंतर विमानाला वॉटर कॅनलची सलामी दिली. ठाणे शहर वाहतूक पोलिसांच्या वतीने गेल्या 2 दिवसात 200हून अधिक मद्यपींवर कारवाई करण्यात आली आहे. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर आज दुपारपासून वाहतूक प्रवाशांनी कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनीही माहिती दिली आहे. 31 डिसेंबरच्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी मद्यप्राशन करणाऱ्यांनी स्वतःची गाडी घेऊन न जाता ऑटो रिक्षा किंवा टॅक्सीचा वापर करावा असं आवाहन करण्यात आलंय. हॉटेल व्यावसायिकांची याबाबत बैठक घेण्यात आली असून यांना योग्य त्या सूचना करण्यात आल्या आहेत. यामध्ये आपल्या हॉटेलमध्ये जास्त प्रमाणात मद्य पिणाऱ्या व्यक्तींना स्वतःचे वाहन चालविण्यास मज्जाव करावा व त्याला त्याच्या स्वतःच्या पैशाने ऑटो रिक्षा किंवा टॅक्सीने घरी पाठवावे असे देखील पंकज शिरसाट यांनी सांगितलं. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा, या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचे बीडमध्ये सत्यशोधक आंदोलन सुरू आहे. आज या आंदोलनाचा दुसरा दिवस असून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर दमानिया यांच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे. दमानिया यांनी जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांची भेट घेत विविध विषयांवर चर्चा केली. या दरम्यान अतिशय गंभीर माहिती मिळत आहे आणि याच विषयांवर चर्चा करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. अनेक बार हे वाल्मिक कराड यांचे आहे आणि त्यांची माहिती घेण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे जात आहे. जिल्ह्यात शस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तींचे फुटेज जिल्हाधिकाऱ्यांना दाखविले असून या अनुषंगाने पुढील 30 दिवसात कारवाई करू असं आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं असल्याचं दमानिया यांनी सांगितलंय. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी सरपंच संतोष देशमुख यांना कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलंय. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केलंय. केंद्रीय मंत्री आठवले आज बीड आणि परभणी दौऱ्यावर आहेत. देशमुख कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर ते परभणीला रवाना होणार आहेत. पूर्वी त्यांनी संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला 21 दिवस होत आहेत. यातील 3 आरोपी अद्याप फरार असून या आरोपींचा लवकरात लवकर शोध घेऊन मुख्य सूत्रधाराला अटक केलं पाहिजे अशी मागणी आठवले यांनी केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.